कारण हे मी केलेलं आहे, हे अगोदर मी करत होतो, तुम्हीच थांबवलं, पाकिस्तानच्या लोकांनी नाही थांबवलं. आता तुम्हीच सुरू करा आणि तुमचेच पैसे तुम्ही काढून घेणं सुरू करा. स्वतःसाठी किमान काम करा, स्वतःचा उत्कर्ष बघा, स्वतःचा फायदा बघा. किती पैसे येत होते सांगा तुम्ही मला. अरे एकेका शेतकऱ्याला कमीत कमी पन्नास पन्नास हजार रुपये नुकसान भरपाईचे येत होते, पाच रुपये येत नाही आता. पण खासदार झालो तर पुढे हे पैसे चालू होतील, ते चालू करायचे का नाही करायचे हे तुम्ही ठरवायचंय. तुम्हाला या लोकांच्या नादाला लागायचं असेल तर हे तेरा मे दोन हजार चोवीस ला गायब होऊन जातील. पण तुम्ही माझ्या बरोबर उभे राहिलात तर तुम्हाला पैसे मिळणं सुरू होतील. हे प्रलोभन नाहीये, ही वस्तुस्थिती आहे जी तुम्ही उपभोगली आहे ऑलरेडी दहा वर्ष, दोन हजार नऊ पासून दोन हजार एकोणावीस पर्यंत दरवर्षी तुम्ही पैसे घेतले, दरवर्षी. आणि पुन्हा सांगतो, आता सध्या अख्ख्या महाराष्ट्रामधून लाईटचे बिल घेतले जातात, पण कन्नड मधून घेतले जात नाही. ती पण वस्तुस्थिती आहे.
हॅलो, दिला
एका मोटरीचं बिल किती येतं?
आपण एकदा फोटो फोटोवर आपल्याला गेलं ना.
अहो तीन महिन्याला कमीत कमी पाच हजार रुपये भरायला लागतात, पाच हजार रुपये.
डिलीट करून ते डिलीट करून परत टाका.
म्हणजे एका वर्षामध्ये वीस हजार रुपये भरावे लागतात एका मोटरीचे.
डिलीट करून परत टाका.
आपण दीड दमडाही यांना भरत नाहीये. खोटं आहे का सांगा? एका शेतकऱ्याची एक मोटर जर असली तर त्याचा वर्षाचा वीस हजार रुपयाचा फायदा आहे. गेल्या तीन वर्षापासून आपण बिल भरत नाही, साठ हजार रुपये त्याला माझ्यातर्फे पोच झाले. माझ्या बुद्धिमत्तेने, माझ्या अभ्यासाने, माझ्या वावर विकल्याने प्रत्येक शेतकऱ्याच्या एका मोटरीला साठ हजार रुपयाचा फायदा आज झालेला आहे. जर दोन मोटरी असतील तर एक लाख वीस हजारचा फायदा झालाय. तीन मोटरी असतील तर एक लाख ऐंशी हजारचा फायदा झालाय. चार मोटरी असतील तर दोन लाख चाळीस हजार रुपयाचा फायदा रोख रक्कम आज मिळाली आहे, नाही तर ती भरावी लागली असती. वाचले ते पैसे. आणि एवढं करून जर कोणी धनुष्यबाण म्हणणार असेल, कोणी मशाल म्हणणार असेल, तर याच्यापेक्षा मोठं दुर्दैव काय असू शकतं? ज्याचा स्वतःच भलं ज्याला कळत नाही त्याचं भगवंत तरी काय करणार आहे? कोणी काय फेकतं फासे तर कोणी काय फेकतं.